श्री.दर्लिंग देवस्थान यात्रेनिमित्त भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी दर्लिंग मंदिर, मगरवाडी, तालुका पंढरपूर इथं आयोजित केलं असून या कुस्ती मैदानासाठी प्रथम बक्षीस महाराष्ट्र केसरी असलेले पैलवान सिकंदर शेख व हिंदकेसरी असलेले पैलवान उमेश मथुरा यांच्यात लढत असून या लढतीसाठी तब्बल 5 लाख रुपयांचं बक्षीस व कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा देण्यात असून दुसरं बक्षीस उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्यात होत असून ही लढत तब्बल 4 लाख रुपयांची कुस्ती होणार आहे. इतरही नामवंत कुस्तीपटू यांची कुस्ती होणार असल्याची माहिती महान भारत केसरी पैलवान योगेश बोंबाळे यांनी दिली आहे. या होणाऱ्या जंगी कुस्त्यांच्या मैदानाचं उद्घाटन मोहोळ तालुका विधानसभेचे आमदार राजू खरे यांच्या हस्ते होणार आहे. तसेच उद्योगपती बाळासाहेब चव्हाण, यशवंत शिंदे, विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाष माने, राजाभाऊ अंकुशराव, अतुल चव्हाण यासह पंढरपूर व मोहोळ मतदारसंघातील विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थितीत हा कुस्तीचा मैदान संपन्न होणार आहे. या कुस्ती मैदानात विविध क्षेत्रातील नावलौकिक करणारे नामवंत उद्योजक, खेळाडू व अधिकाऱ्यांचा देखील सन्मान होणार असल्याची माहिती महान भारत केसरी योगेश बोंबाळे यांनी दिली. या कुस्ती मैदानाचं आयोजन श्री.दर्लिंग देवस्थान व महान भारत केसरी योगेश बोंबाळेसह समस्त ग्रामस्थ मगरवाडी यांनी केलं आहे.